नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. आज मी बनवणार आहे अंबाडी सुकट आणि अगदी सुकी अशी ही सुकट मी बनवणार आहे, कांद्यातली फक्त. तर त्यासाठी लागणारं साहित्य आहे, खूप जास्त असा कांदा लागणार आहे बारीक चिरलेला, त्यानंतर आपल्याला टोमॅटो लागणार आहे बारीक चिरलेलं, कोथिंबीर लागणार आहे, फोडणीसाठी लसूण लागणार आहे, ठेचलेलं लसूण घेतलेलं आहे आणि इथे कोकम घेतलेला आहे आंबटपणासाठी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. ही सुकट मी छान पाण्यात भिजत घातली होती एक 5 ते 10 मिनिटांसाठी, जेणेकरून त्यातली जी काही माती वगैरे असते ती पाण्यामध्ये खाली बसते आणि आपल्याला स्वच्छ धुवून घेता येते. छान धुवून घेतलेली ही अंबाडी सुकट आहे. चला आता आपण रेसिपीला सुरुवात करू. सगळ्यात आधी आपल्याला तेल छान गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये हिंग घालायचं आहे. हिंग जास्त घालायचं जरा, सुकटचा जो वैसपणा जो असतो तो हिंगामुळे निघून जातो. हिंग छान ब्राऊन होऊ द्यायचं आहे, हे बघा अशा पद्धतीने. आणि त्यानंतर आपल्याला हा क्रश केलेला लसूण जो आहे तो यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर लसूण पण छान ब्राऊन होऊ द्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने लसूण पण छान ब्राऊन झाला. मग आपल्याला यामध्ये कांदा ॲड करायचा आहे. कांदा छान लवकर ब्राऊन होण्यासाठी आपण यामध्ये थोडंसं मीठ घालणार आहोत, अगदी चिमूटभर असं. आणि सुक्या मच्छीला मीठ थोडं कमीच घालायचं, कारण की सुकी मच्छीला ऑलरेडी थोडं मीठ लावलेलंच असतं. एक 5 मिनिट झाकण ठेवून घेऊया. आता यामध्ये आपण टोमॅटो घालूया. कांदा आणि टोमॅटो छान शिजवून घेऊया आपण, म्हणजे मऊ होईल लवकर. आता मी यामध्ये ॲड करणार आहे हळद, लाल तिखट, तुमच्या चवीनुसार तुम्ही तिखट घाला, तुम्हाला जितकं तिखट हवं असेल तेवढं.
आता हे मसाले आणि कांदा टोमॅटो हे छान असं शिजून निघालं पाहिजे, त्यामुळे आपण आता हे झाकण ठेवून छान सगळं शिजवून घेणार आहोत. आता आपण उघडून बघूया. बघा कसं तेल सुटलेलं आहे. थोडं पाण्याचा शिपका मारायचा आहे. परत 1-2 मिनिटांसाठी हे शिजवून घेते. हे बघा, छान तेल सुटलेलं आहे, मसाला पण शिजला आहे आपला. आता यामध्ये आपण घालणार आहोत आपली सुकट. बघा किती फ्रेश आहे. ही पालघरची सुकट आहे, अंबाडी सुकट म्हणतो आम्ही याला. तुमच्याकडे याला काय म्हणतात मला कमेंटमध्ये नक्की सांगा. घेतले होते ते मी ॲड करते. मगाशी थोडं मीठ घातलेलं आहे, त्यामुळे मी आता बेताबातीच मीठ ॲड करते. त्यानंतर आता मी हे अशा पद्धतीने शिजवून घेणार आहे. मी झाकणावर पाणी ठेवलेलं आहे. आता ही पाण्याला उकळी आली की मी हे गॅस बंद करणार आहे. मच्छी शिजायला काही जास्त वेळ लागत नाही सुकट, त्याच्यामुळे. आता आपण हे उघडून बघूया. बघू शकता तुम्ही किती सुंदर पद्धतीने तेल सुटलेलं आहे. अशी सुकट तुम्ही पण एकदा नक्की करून बघा. आता आपली सुकट रेडी आहे. कोथिंबीर घालून छान गार्निश करायची, खूप सुंदर लागते.
हे माझी पद्धत सुकट करण्याची. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आहे ते. आणि अशाच नवनवीन व्लॉगसाठी, व्हिडिओजसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.